नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक खूप मोठी दिलासादायक बातमी घेऊन आलो आहे. आता कोणतीही कृषी योजना Mahadbt पोर्टलवर अर्ज करताना तुम्हाला 7/12 8अ, आधार कार्ड अशा कोणत्याही कागदपत्रांची गरज भासणार नाही. होय, फक्त Farmer ID पुरेसा आहे.
आता राज्य शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी जर तुमच्याकडे फार्मर्स ID आहे, तर इतर कुठलेही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना होणारा वेळेचा आणि पैशांचा अपव्यय थांबणार आहे. पूर्वी 7/12 किंवा 8 मध्ये काही चुका असल्यास अर्ज सेंडबॅक केला जायचा. या परत पाठवलेल्या अर्जामुळे योजनेंतर्गत लाभ मिळण्यास खूप वेळ लागायचा. कधीकधी अर्ज पूर्णपणे रद्दही होण्याची वेळ यायची. पण आता Farmer ID असेल तर या त्रासातून सुटका मिळणार आहे.
कृषी आयुक्तालय पुणे यांच्या सूचनेनुसार राज्यभरातील सर्व कृषी अधिकारी, तालुका आणि जिल्हा पातळीवर काम करणारे अधिकारी यांनाही स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत की शेतकऱ्यांकडून जर Farmer ID सादर करण्यात आला असेल तर कोणत्याही इतर कागदपत्राची मागणी करू नये.
Farmer ID ही संपूर्ण शेतकरी माहितीचा डिजिटल ओळखपत्र आहे. या आयडीमध्ये शेतकऱ्याचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, गटक्रम, सर्वेक्रम आणि एकूण क्षेत्रफळ अशी सर्व माहिती आधीच जोडलेली असते. म्हणूनच पुन्हा पुन्हा 7/12, 8अ, बँक पासबुक, आधार कार्ड अशी कागदपत्र अपलोड करण्याची गरजच उरत नाही.
हा निर्णय लाखो शेतकऱ्यांसाठी एक आश्वासक पाऊल आहे. यामुळे अर्ज प्रक्रिया सुलभ होणार असून लाभ देखील वेळेत मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुम्ही तुमचा Farmer ID तयार केलेला नसेल तर लगेच जवळच्या सेवा केंद्राशी संपर्क करा आणि जर तुमच्याकडे आधीच Farmer ID असेल तर निश्चिंत रहा, तुम्हाला कोणतेही कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. अशाच महत्त्वाच्या कृषीविषयक बातम्या, योजना अपडेट्स आणि मार्गदर्शनासाठी बघत रहा Sandeep Krushi Seva Kendra. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.